एक मध्ये एक
अजून एक मारणार होता ना तो.
तो काय वाकणार थोडी आहे, पडदे त्याच्यातून पडदे घालायचे.
आहे की
मी काय बोलतोय, मी काय म्हणतोय
हे काय करू आपण, अं, तीन लावायचे का चार लावायचे? असं इकडे तीन लावायचे ना, मग एक इथं लावा आणि इथं आणि एक मध्ये तेच वरच पण सांगतोय, साईज सांगतोय.
तीन तीन लावायचे. लय खाली होईल ना, वर लावावं लागेल.
सुशांत मेहनत नाही आली का?
एक इथं लागेल, एक इथं लागेल, एक इथं लागेल.
मेहर नाही आली, बोलवायचंय तिला.
केक आणलाय का?
एक आणायचं आहे.
लाने काय ना प्रभू.
ते प्रभूला सांगितलं मी प्रभू
माप मापाला इथं
प्रभू नाही का चालतंय.
क्या बाहर आन मानलं वो तो और और ज्यादा
बिल मारावं लागेल ना.
आपली नव्हती.
अरे बिल मशीन है,
है क्या? फिर क्या टेंशन?
घर पे जाके लाना
लेके आना तो पड़ेगा. घर किधर है?
गोसर.
दारुकर बस्ती नवीन शिवने.
दारू.
शिवने.
शिवणे ते ना, शिवणे इथलं समोरचं.
नवीन नवीन ये शिवने नाही इथे
तुम्ही कुठं राहिला भाऊ?
मी वारजे गाव.
वारजे वाघ. तुम्ही इथलेच आहे का प्रॉपर? नाही.
इथलंच आहे. माझा जन्म इथलाच आहे. इकडे सगळीकडेच झालाय शिक्षण वगैरे.
शिक्षण.
ही मधलं ही लाईन आहे ना, मधली
मला आता काळा आणि काळा मार्कर आण रे सुशांत.
ये इधर कम हो गया,
ए
सुशांत,
या लाईन मध्ये
जाएगा बाबा.
काळा मार्कर घ्या.
सरळ कुठे घ्यायचं, या लाईन मध्ये सरळ पुढं पण घ्यायचं.
कुठं मागत आहेस रे तू?
हाँ बोलिए ना.
काळा मोठा घेऊ ना.
काळा मार्कर हा.
अरे वो दोस्त उसका
ही ट्यूबलाईट इथं
मी आता
फोन ही स्विच ऑफ हो गया.
लावून घेतली का आधी इथं तुम्ही?
वो जिधर मैं गया था ना वहाँ
हा
ट्यूबलाईट इथं लावून घेतली का
दूसरे डॉक्टर की दुकान पे.
पहिले त्या
तुम्ही? काय काय आणणार? सामान आणायला गेले की
पहिले हे पडद्याचं बघू, मग पुढच्या आणायला जाऊ.
पडद्याला तिकडं डिस्टन्स किती ठेवणार आहे अँगलचा? आता हा अँगल आहे
बघा तुमच्या हिशोबाने बघा.
अरे हे ना सामान आहे ना, सगळं कचऱ्यात जाईल बरं.
हा असा ठेवला तरी चालेल.
ते बी पांढरा आहे, हे बी पांढरा आहे, म्हणून ते काळा म्हणून.
एवढा बस असा असा पण झाला
दिसतंय का काय?
हा ठीक आहे ना, म्हणजे अंतर पाहिजे.
हा सपोर्ट जास्त भेटेल.
तर आम्ही आता इथं पडदे लावायचे, आपल्याला त्याची तयारी चालू आहे.
तुम्ही काय केलं काय पडदा म्हणजे
बघू शकता आपण, दोन मिनिटं लाईट लावतोय जरा आपण.
आपने दो एक दो तीन लगाने का,
हा बस होतं नाही काही गरज नाही पडत.
आता मी गोरा दिसत असन.
लेकिन ऊपर साइड.
पडदे लावायचं काम चालू आहे आपलं जरा. Wait and watch.
इथं ही लाईन सरळ तीन लावायची तर बस इथे इथे नाही ना, बरोबर आहे.
त्याला काळा म्हणलं, त्यांनी पांढरा पांढरा
तर ही लाईन आहे ना स्ट्रेट मध्ये एक मध्ये ठेवायचा आणि तुम्ही तीन इंच पकडलाय ना हा, या लाईनला थोडंसं अंतर ठेवून वर ठेवायचं लावायचं, म्हणजे टेन्शन राहणार नाही.
भाई.
हे यांचं काय काम नाही बरं का, हे जे सामान आहे ना.
हे शेवटला आपलं हेच राहणार ना आमचं हो एवढ्या बाजूला अखेर
हम्म हो
थोडंफार इकडे तिकडे करू शकतो आपण.
आपण पहिलं मधले हे लावून टाकू आणि मग असं दर बरोबर धरायचं आणि ते अँगल लावून टाकायचं होत्या बरोबर.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता आपलं जे ब्रॉडकास्टचा सेटअप आहे तो पूर्ण चाललेला आहे. आपला केडीए प्रोडक्शन आणि बाबा एंटरप्राइजेस मिळून आपण सगळं करतोय. तर आपले सगळे सहकलाकार आणि आपली टीम सगळे वर्क करतोय, कालपासून झटतोय. आमचे कृष्णा दादा, कृष्णा दादा नमस्कार करा प्रेक्षकांना.
रात्रीपासून झोपले नाही, त्यांचा एक डोळा लाल पण झाला त्याच्यामुळं एवढं कष्ट करतोय.
डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ.
आणि या कष्टाचं फळ आपल्याला लवकरच बघायला भेटेल. काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन येतोय, बघत राहा, फॉलो करा, सपोर्ट करा, कमेंट करा.
मध्ये लावले पहिला आणि नंतर पकडायचे त्या हिशोबाने लावले.
Thank you.
इसको क्या है?
Thank you.
आज एल ई डी लाइटिंग लावणार आहे आम्ही या कर्टनच्या आतमध्ये.
मी काय म्हणतो माहिती का कृष्णा?
वायरिंगचं काम चालू आहे,
म्हणजे पण का कलर कलर काय
लाइटिंगचं पण काम चालू आहे.
बॉम्ब एवढाच आहे का?
बघू शकता तुम्ही, हे कॅमेरा लावलेला आहे भाऊ.
ते काय
ते तेच आहे जे तुम्ही समजताय.
माईक
हे माहितीच आहे, ते समज.
जे तुमच्या मनात जे आलं तेच आहे.
ची टेस्टिंग चालू आहे.
हा, जे तुमच्या मनात आहे ते माझ्या हातात नाही.
माईकची टेस्टिंग बघा, छत्रीमध्ये छत्रीमध्ये लाईट, लाईटमध्ये छत्री, एल ई डी लावले आहेत.
हा हा.
बबलू बबलू त्यांच्यासाठी हे लागणार आहे. कृष्णा हो, सांगू नका.
ओके, लाइटिंगसाठी जुगाड सेटअप चालू आहे.
लॅम्प,
जुगाड
कुठलं का
लाईटचा स्टँड लॅम्प
लाईटचा स्टँड लॅम्प आहे हा, त्याचं काम चालू आहे.
बाहेर निघाली का?
बाहेर निघाला तर आपल्याला वाढायला घोडा नाही.
वाकडं झालं. हे आता ही सेम साईज आपल्याला लावावं लागणार आहे.
हा ना, असं करू
अरे यार, क्या दिमाग आहे आपका खरंच.
आणि मग परत इकडे करू.
थोडं मागं घ्या.
आहे ना?
हा,
केबल राऊंड मारले तसे असतात ना.
हो, ते वजन असेल ना
हा.
त्याचं वजन असेल. आणि मी विचार केला पीव्हीसी पाईप लावायचा मध्ये.
हम्म.
हाय.
आता मी हे विचारतोय तुम्हाला की लाईट कोणती लावायची याच्यामध्ये? आपण तीन कलर आणलेले आहेत, तर तुम्हाला कोणती आवडते लाईट?
हम्म.
पिवळी लावायची का?
स्टार्ट.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या सेटअपसाठी हे बघा डिजिटेकचा माईक घेतलेला आहे. दोन हजार रुपयाची किंमत आहे. हे बघा, हा असा माईक आहे. जरा वेदांत भाऊ, हा माईक आहे आणि हे इकडं हे माईकचं स्टँड आहे. तर हे आपल्याला माईक लावायचं आहे.
ही वायर इकडं मागं लावायची. आता आपला स्टँड त्याचप्रमाणे बघा, अजून एक दाखवतो. कॅमेऱ्यासाठी आपण डिजिटेकच
डबल टेप कुठं आहे? डबल टेप कुठं आहे?
दोन हजार रुपयाला स्टँड घेतलेला आहे.
डबल टेप डबल टेप काल ठेवलेली इथं डबल आहे बघा.
याला एवढं ओपन करायची गरज नाही आपल्याला.
त्याची काय डबल
डबल बस
असं थोडासा गॅप ठेवायला पाहिजे आपल्याला, नाही का? तुम्ही काय करा, मधोमध कापा त्याला सेंटरमध्ये. ही साईज बघा, ही साईज पाहिजे आपल्याला. बघा, साईज बघा.
थोडं घ्यायचं मग
इथं लाल वगैरे
स्टार्ट बोला की.
बोल.
हो.
माईक लावला तर आपण
एलईडी साठी आमचा जुगाड चालू आहे. आता आम्ही एलईडी साठी इथं सेटअप बनवलेला आहे.
अरे मग मी काय म्हणतो, आपण जर हा लॅम्पच आणला असता रेडीमेड, दोन चारशे रुपयाचा भेटला असता इथं डी वाय बाय मध्ये. म्हणजे तसं नाही, आता केलं ठीक आहे, वेळ वाचतो ना बाकीच्या ठिकाणपेक्षा.
हे पण बघू आणि आणून देऊया.
कॉल.
लाइटिंगसाठी एलईडी सोल्डरिंग चालू आहे. रोहिदास भाऊ आणि वेदांश झोकून काम करते ते.
हा.
दुकान बंद केले त्यांनी आणि इकडं काम करतात ते. आपला हा सेटअप भव्य दिव्य होणार आहे थोड्याच दिवसात. गुरुवारी आपल्याला ओपनिंग करायची आहे. अक्रम भाऊ इकडं
मोबाईल होतो ते.
बघा नवसाजी.
मोबाईल आहे.
आज स्टुडिओमध्ये दोन नवीन खुर्च्या आणि एक टेबल घेतलेला आहे विकत. आणि हा लॅम्प काल हाताने बनवलेला आहे देवांशनी. हे पडदे कसा दिसतोय सेटअप बघा. इकडे एक फोकस लाईट लावलेली आहे, या साईडला एक फोकस लाईट लावायची.
जसं जसं काम होईल तसं तसं तुम्हाला दाखवू की सेटअपचं काम कसं चालू.
हे काय कूलर आहे ना, कूलर आहे ना.
अरे मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आपला वेदांश भाऊ एल ई डी लाइटिंग आपल्या स्टुडिओमध्ये चिटकवण्यासाठी मस्त लाकडाच्या पट्ट्या ठोकल्यात भाऊने
नवीन नवीन खुर्ची आणि टिपॉय आणलेला आहे.
आणि आता त्याला एल ई डी चिटकवण्याचं
चॉईस मानना पडेगा आपल्या एक नंबर.
चांगलं का रे?
काम चालू आहे.
ही व्हाईट खुर्ची प्रत्येक बॅकग्राऊंड असतो.
हो
तेच पाहिजे होतं.
ह्यानी चॉईस केली, कृष्णाने चॉईस केली.
अरे वा.
नाही, अक्रम भाऊची चॉईस आहे. आणि हे बघा या खुर्च्या आणि हा नवीन टिपॉय आणलेला आहे.
केलं ना, पूजा केलेली आहे.
छोटीशी पूजा, आपल्याला मोठा सेलिब्रेशन करायचंय, फक्त आमचं काम होऊ द्या.
दोनशे पन्नास ला सेलिब्रेशन करू.
पन्नास आणि हे तो पण होईल का?
व्यक्तिमत्व पॉडकास्ट साठी जो लोगो लागणार आहे
होईल होईल.
हा
त्याच्यावर अशा मेशा असाव्यात.
व्यक्तिमत्व.
हा
एक टोपी असावी
घ्या ना मग
हा हा
किंवा तो मास्क असतो बघ नाटकाचा, हसणारा आणि याचा असा उदास, तो एक क्लास दिसतो.
हा हा तो बी ठेवू शकतो. आणि एक तो ना का गावकरी व्यक्ती
हा
हा.
तसा पण ठेवू शकतो.
टोपी, ती आपली गावठी टोपी.
गांधी टोपी तशी पण ठेवू
हा
पण पण ती टोपी आणि ते ना ऑलरेडी कॉपी झालेलं आहे.
शकतो आपण. झालेलं आहे का?
तर असा सेटअप आहे आपला एकंदरीत.
तोच ना आपण, नाही तर तुमचा चेहरो लोगो मध्ये बनवून टाकू.
एक साईडची पट्टी लावून झालेली आहे, आता दुसऱ्या साईडच्या पट्टीसाठी
ए त्याला पाणी तरी विचारा रे तुम्ही लोक.
पाणी नाही भाऊला वडापाव घेऊन या. फक्त बंद झालं शिवदीप. ओके, आमच्या दादानी आज मजबूत काम केलेलं आहे. पहिली पहिला इंटरव्ह्यू वेदांश भाऊच घेणार आहे, हे फिक्स आहे आता.
सगळ्यांनीच घेणार आहे आता.
फुल जोरात काम चालू आहे स्टुडिओचं. सांभाळून बरं का, नाही तर हाताला त्याची एखादा ड्रिल पाडशील.
एक्सपिरियन्स आहे तेवढा. मग आज तुम्ही नाही दिली,
याला म्हणतात काम.
हो वेदांश भाऊ, वेदांश शेठ.
आज तुम्ही नाही दिली की म्हणलं विकावत जरा नाही का.
एल ई डी साठी बघा भाऊने असा सेटअप केलेला आहे.
पाणी तर लागणार आहे ना ते. एक लेडीचं दोन बॉन्ड
दुकान तर बंद आहे मला.
व्यवस्थित. इकडे मारे का बाहेर.
काम बोलते फक्त आमचं काम. अतिशय मेहनती व जिद्दी माणूस मानलं भावाला. आमच्या अख्ख्या स्टुडिओचा सेटअप फक्त या एका भाऊनी केलाय. एकंदरीत लाइटिंगची अशी असा सेटअप लावलेला आहे वेदांश भाऊने.
ते वॉल प्लग दे,
वॉल
वॉल प्लग
प्लास्टिक का? हा वय वय पिवळा, हा व्हाईट वाला.
प्लास्टिक वाला. हा दोस्त और एक ये
आज आपसा आली आहे मदतीला. <laughs> लय मदत केली आपसाने. एक अख्खा मोठा रावळ प्लग दिलाय भाऊला. <laughs> भाऊ भाऊचं ओळख नाही करून दिली.
तेजस तायडे.
तेजस भाऊ पण आलेले आहे आज आपल्या स्टुडिओच्या सेटअपच्या मदतीला. काम चालू आहे जोरात रात्रंदिवस.
असं छोटा स्क्रू अजून एक होता का बघायचं.
कुठं आहे का स्क्रू?
स्क्रू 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 मी आता ठेवला मला
हा हा ये
तुमचं काम वाचलं.
कात्री द्या. तुम्हाला जर आपल्या स्टुडिओचा सेटअप किंवा पॉडकास्टचा सेटअप करून घ्यायचा असेल तर झक्कास पुणेरी या पेजला डी एम करा. वेदांश भाऊ आमचा सोल्डरिंग करतोय.
माझं प्रोफेशन नाही आहे पण हे हे पण सांगा, माझं प्रोफेशन हे नाही आहे डायरेक्शन ॲक्शन.
हा हा भाऊचं खरं प्रोफेशन म्हणजे व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी आहे, पण हे भाऊचे सुप्त गुण आहेत जे आम्हाला अचानक कळलेले आहेत की भाऊ स्टुडिओचं सेटअप पण करू शकतो, पॉडकास्टचं सेटअप पण करू शकतो.
हा
बघा, एखाद्या एक्सपिरियन्स कामगाराला पण लाजवण असं भाऊचं काम आहे. भाऊ एकदा लाईट लावून दाखवा बरं आपल्या प्रेक्षकांना.
घ्या, काय विषय भाऊ, जमन का तुम्हाला? राडा राडा काम आहे भाऊचं. Finally work is done.
त्याचं नाही, त्या तो खालून धरायचं ते, खाली बस, ते वरून धरतात का? असं असं धरून घे. दोन घे.
गिराव मत, अच्छे से पकड़ो.
हॅलो, बोल ना भाऊ, कुठं? इकडं इकडंच आहे स्टुडिओला. हो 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 हो. नाही भाऊ, काय म्हणतोय? तेजाला पण आणलाय. हा
What a great performance by Devansh.
हा, हाय हाय ना, हाय ना. अरे घेऊच ना, आज करून टाकू ना शूट, काय टेन्शन घेतो.